तर नमस्कार मित्रांनो, जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता घरबसल्या तुम्ही पाच मिनिटांमध्ये तुमच्या मोबाईलवरून तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करू शकता. तर लाडक्या बहीण योजनेबद्दल भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की बँक पासबुकला आधार लिंक कशाप्रकारे करायचं आहे, त्यानंतर लिंक जर नसेल तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर याबद्दल तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती येऊन तुम्ही इथून तुमचं जे काही स्टेटस आहे, कोणत्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे, ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे, ते इथून चेक करू शकता. तर आता आपण पाहणार आहे बँक पासबुकला आधार लिंक कशाप्रकारे करायचं आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, N P C I dot O R G dot in. तर या वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता जे काही नवीन लॉन्च झालेले आहेत, तर घरबसल्या तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करू शकता. तर लाडक्या बहीण योजनेचे बत्तीस लाखहून अधिक महिलांचे पैसे त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले नाही, तर त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर इथं आल्यानंतर तुम्हाला भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर इथं आल्यानंतर तुम्हाला एक कंझ्युमर म्हणून एक ऑप्शन दिसेल दोन नंबरचं. तर इथं या कंझ्युमर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं सुद्धा तुम्हाला भरपूर ऑप्शन बघायला मिळेल, ए टी एम. त्यानंतर इथं जे काही एक खाली ऑप्शन बघायला मिळेल भारत आधार सीडिंग. तर इथं तुम्हाला बी ए एस सी त्यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपण यावरती जे क्लिक करून घेऊया. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे काही बेसिक डिटेल्स आहे ते इथं फिलअप करायचे आहे. तर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक इथूनच होऊन जाईल. तर तुम्हाला बँकेमध्ये लाईन लागण्याची काही आवश्यकता नाही. तर तुम्ही घरबसल्यासुद्धा चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर तुम्हाला ज्या सात मिनिटाच्या तुमचा जो काही हे जे रिक्वेस्ट आहे ते तुम्हाला करायचे आहे, अन्यथा पुन्हा फॉर्म भरावा लागणार. तर सर्वात पहिले तुम्हाला रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग अशा प्रकारचं एक इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग, तर खाली तुम्हाला यायचं आहे. तर सर्वात पहिले ज्या कोणाचा तुम्हाला करायचं आहे तर त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर एंटर your Aadhaar number, तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. तर ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक करायचं आहे तर इथं दोन ऑप्शन दिसतील, एक सीडिंग आणि डिसीडिंग. तर ज्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे पहिलेच ऑलरेडी आहे, तर तुम्ही जे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंकच नसेल तर तुम्हाला हे दुसरं ऑप्शन यावरती जे सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण जे आहे पहिलं जे ऑप्शन आहे तर आपल्या बँक पासबुकला आधार लिंक नाही तर आपण दुसरं ऑप्शन इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथं एक बँकेचं ऑप्शन येईल, सिलेक्ट बँक. तर इथं कोणची बँक आहे ते तुमची इथं सिलेक्ट करायची आहे. फॉर एक्झाम्पल एखादी युनियन बँक असेल, स्टेट बँक असेल, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे आहे. State Bank of India select केल्यानंतर इथं तुम्हाला स्टेट बँकचे जे टाकल्यानंतर इथं तुम्हाला संपूर्ण डिटेल्स तुम्हाला इथं भरायची आहे. तर इथं जे काही तुमची जे काही बँक आहे ती तुम्हाला इथं बँक इथं सिलेक्ट करायची आहे. तर यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल किंवा तुम्ही सर्चमधून सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे.
तर इथं तुम्हाला अकाउंट नंबर टाकल्यानंतर पुन्हा कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं एखाद्या डेमोसाठी एखादा अकाउंट नंबर इथं टाकून बघूया. टाकून बघल्यानंतर इथून तुम्ही जे आहे यावरती क्लिक करून सुद्धा तुम्ही तुमचा जे काही अकाउंट नंबर आहे ते चेक करू शकता. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा आधार नंबर इथं टाकायचा आहे. त्यानंतर दोनदा अकाउंट नंबर टाकायचा आहे. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे तुम्हाला. त्यानंतर हे जे टर्म अँड कंडिशन दोन्ही ॲक्सेप्ट करायचे आहे. कॅप्चा टाकायचे आहे. त्यानंतर समोरची जी काही प्रोसेस आहे ते प्रोसेस कंप्लीट करायची आहे. तर प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर तुमच्याला एक ओ टी पी येईल, ते ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या जे काही बँक पासबुकला तुमचं आधार लिंक इथूनच होऊन जाईल. तर तुम्हाला जर याचा जर नंबर पाहिजे असेल तर घरबसल्या तुम्ही त्याचे मेसेज करूनसुद्धा चेक करू शकता किंवा आधारच्या वेबसाईटवरती येऊन सुद्धा चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर सिम्पलसी प्रोसेस आहे ते तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि बँक अकाउंट डिटेल्स टाकायची आहे. त्यानंतर प्रोसेस यावरती क्लिक करायचं आहे, तर तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक होऊन जाईल. त्यानंतर इथं तुम्हाला स्टेटससुद्धा चेक करायचं असेल की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.